हॉटेल माऊली याच्या उद्घाटनासाठी उपस्थित मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्यासमोर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनो, खरं तर सुंदर अशा हॉटेलचं उद्घाटन हॉटेल माऊलीचं आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं झालेलं आहे. केडी अण्णा, खरं तर मी अनेक वेळा सांगत असतो का अकोला तालुक्यामध्ये येणाऱ्या काही वर्षामध्ये पर्यटन इतकं वाढणार आहे. जसे शिर्डीचे मागच्या 10 वर्षात दिवस होते, येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये आपल्या अकोला तालुक्यामध्ये पर्यटन एक वेगळ्या पातळीवर जाणार आहे. कारण की समृद्धी हायवे आपला संपूर्ण पूर्ण होतोय आणि आपला पिंपळगाव असू द्या, पिंपळगाववरनं आपल्या अकोला हद्दीपर्यंत देखील तोही रोड चांगला झाला आहे. पर्यटकांचा ओढ आपल्या अकोला तालुक्याकडे वाढणार आहे. आज हे जे दोन्ही मालक आहेत, नामदेव भाऊ असतील, माऊली असतील, माझे मित्रच आहे, मी त्यांची वास्तू बघितली. राजेंद्र भाऊ, सुंदर असं हॉटेल त्यांनी बनवलंय. आता महाराजांनी अनेक गोष्टी सांगितल्या. हॉटेल सुंदर आहे, व्हेजिटेरियन हॉटेल आहे, इथं लोक भरपूर प्रमाणात येणार आहे. नामदेव भाऊंना एवढंच सांगतो, हॉटेल व्यवसायात मी देखील आहे. माझ्या अनुभवाच्या नुसार एकच सूचना मी देऊ इच्छितो का गिराईकांना कधीच निराश झाले नाही पाहिजे. 2 रुपये आपल्या खिशातनं अधिक गेले तरी चालतील, परंतु सर्व्हिस त्यांना एकदम प्रॉम्प्ट मिळाली पाहिजे. पहिल्या दिवसापासनं आपल्या हॉटेलचं नाव अगदी चांगल्याच भाषेत लोकांनी घेतलं पाहिजे. केडी अण्णा, विठ्ठल कामत ज्यांची मोठी चेन आहे महाराष्ट्रामध्ये असू द्या, बाकीच्या स्टेटमध्ये असू द्या, शंभूभाऊ त्यांनी एक प्रश्न विचारला का तुम्ही अन्न कशाने खातात? स्वाभाविक आहे, माणसांनी सांगितलं तोंडाने खातो, परंतु म्हणे मी हॉटेलवाला आहे. हॉटेलवाल्याची अपेक्षा असती का गिराईकांनी अन्न डोळ्यांनी खाल्लं पाहिजे. जोपर्यंत अन्न त्याला ते असं डोळ्यात भावणार नाही तोपर्यंत त्याचं मोह होणार नाही तो अन्न किंवा ती पदार्थ मागवायची. आज तुम्ही 4 रूमही देखील इथं काढलेले आहेत. मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. तुम्ही चांगली सर्व्हिस द्या, चांगलं मटेरियल वापरा. जसं महाराजांनी सांगितलं कॅन्सरचे प्रमाण वाढलेत, युवकांमध्ये हल्ली हृदय हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले. त्याचं कारण एकच आहे का कोलेस्ट्रॉल लेवल युवकांमध्ये जास्त होतं आहे, तेल चांगलं मिळत नाही आहे. मी त्यामुळं सांगतो, आज आपल्या जे काही पदार्थ आपण बनवणार आहे त्याची चव तुमच्या फूड आयटमवर राहणार आहे. तुम्ही त्याच्यावर भर द्या. तुम्हाला दोघांनाही माझ्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.